काय आहे, रोहित काय पवार अजूनपर्यंत सिनियर के जीमध्ये आहे, अजून शाळेमध्ये पण पोचलेलं नाही आहे.
आम्ही असू नाही तर मी पाळण्यात असू, विचार कुठला जपायचा हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्ही सिनियर आणि ज्युनियर के जीमध्ये असून सुद्धा पुरोगामी विचार जपतोय. आम्ही कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलत नाही. आणि त्याच्याचबरोबर मला हे कळत नाही की त्यांना कोंबडी आणि कोंबडीचं अंड एवढं का आवडतं, सातत्याने त्याच्यावरच ते बोलतात. आणि माझ्या दाढी आणि मिशीबद्दल ते बोलतात. त्यांना प्रश्न विचारला होता मराठा आरक्षणाबद्दल आणि त्यांनी हे सगळं उत्तर तिथं दिलं. माझी दाढी माझी मिशी बदल बघण्यापेक्षा त्यांनी स्वतःला फक्त आरशात बघावं. त्याच्याचबरोबर त्यांच्या विधानसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तर राणे साहेबांचे आणि पवार साहेबांचे कदाचित पूर्वीपासूनचे संबंध असावेत. राणे साहेबांच्या अनेक गोष्टी आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विधानसभेचं इलेक्शन असतं नितेश भाऊंचं, तेव्हा पवार साहेब त्या इलेक्शनमध्ये कधीही लक्ष देत नव्हते. या येणाऱ्या काळामध्ये जर आदरणीय पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी दोघांनी एकत्रित लक्ष जर त्यांच्या विधानसभेमध्ये दिलं तर उद्या जाऊन माजी कोण होईल हे आपल्या सगळ्यांना बघावं लागेल. माझ्या मतदारसंघाची तुम्ही काळजी करू नका. गेल्या चार वर्षामध्ये मी काय काम तिथं केलेलं आहे हे मला माहिती आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. मला नितेश भाऊंना एवढंच सांगायचं, सारखं सारखं तुम्हाला या बाबतीत बोलायचंच असेल, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये काय केलंय आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये काय केलंय ह्याच्यावर एक डिबेट होऊन जाऊ द्या, मग हा विषय येणारच नाही. आणि उगाच हवेत तुम्ही गोळ्या झाडू नका. तुम्ही किती वेळा पक्ष बदललेत, किती वेळा विचार बदललेले आहेत, भाजपच्या विरोधात तुम्ही काय बोललेला आहात याचं रेकॉर्डिंग तुम्ही आहे. तुमच्या प्रत्येक ट्विट आणि प्रत्येक सोशल मीडियाच्या वक्तव्यानंतर खाली लोक काय लिहितात हे तुम्ही एकदा वाचा आणि ते सगळं वाचल्यानंतर कदाचित तुम्ही राजकारणातूनच संन्यास घ्याल अशी परिस्थिती येईल असं मला वाटतं.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मला पाहिजे तिथे सगळीकडे केस आहे. नितेश राणेंच्या टीकेवर रोहित पवार यांच्या त्यांच्याच भाषेत त्यांनी उत्तर दिलेलं आहे. राजकारणात अनेकविध घडामोडी घडत असताना आपण बघतो, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जडत असतात. यातच आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते आणि या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी विविध ठिकाणी हजेरी लावली. कार्यक्रमांमध्ये ते हजर राहिले आणि त्या दरम्यान त्यांना प-, पत्रकारांनी देखील काही प्रश्न विचारले. तर भाजपाला राजकारणाच्या बाबतीत पवारांच्या नादी कुणी लागू नये असा इशारा त्यांनी यावेळेस दिलेला आहे. तर रोहित पवार यांनी चौंडीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, तर या निमित्ताने रोहित पवार या भागात आले होते. या पार्श्वभूमीवर भाजप नेते राम शिंदे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं राजकारण करू नये असा अप्रत्यक्ष सल्ला रोहित पवारांना दिलेला होता.
तर अहिल्यादेवी होळकर यांचं चौंडी हे जन्मस्थळ आहे आणि कुणीही राजकीय गोष्टी केल्या तर त्याचा इथे उपयोग होणार नाही, इथे राजकारणाला वाव नाही असं म्हणत राम शिंदे यांनी रोहित पवार यांच्यावर हल्ला केला होता. तर प्रत्युत्तरात राजकारणाच्या बाबतीत मला वाटतं की पवारांना त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे, त्यामुळे पवार कधीही सामाजिक कार्यक्रमात किंवा जयंतीच्या कार्यक्रमात राजकारण करत नाहीत. ज्या ठिकाणी खरंच राजकारण करायला हवं तिथेच पवार राजकारण करतात. राजकारणाच्या बाबतीत पवारांच्या नादी कुणी लागू नये या शब्दात रोहित पवार यांनी पलटवार केला. दरम्यान राजकारण कोण करत आहे असा प्रतिप्रश्न विचारत कार्यकर्ता म्हणून इथे येणाऱ्या लोकांना सेवा मिळते की नाही हे आम्ही बघत आहोत. याला जर ते राजकारण म्हणत असतील तर तो त्यांचा विषय आहे. त्यांना राजकारणाशिवाय दुसरं काहीच कळत नाही, आम्हाला समाजकारणाशिवाय काही कळत नाही असं म्हणत त्यांनी पलटवार केला. काय असतं हे आम्ही दाखवून देत आहोत. राजकारण काय असतं ते त्यांच्या वक्तव्यावरून दाखवून देतात अशी टीका यावेळेस रोहित पवार यांनी केली आणि सडकून मला कुठेही केस आहेत, तुम्ही माझ्या केसाकडे बघू नका असं म्हणत नितेश राणे यांना देखील टोला यावेळेस रोहित पवार यांनी लावल्याचं आपण पाहिलेलं आहे.